आपली कंपनी नाही, माझी स्वतःची कंपनी म्हणून काम करणे आपल्या पुणे पंडे परिमंडळाला एकमेव लाभलेले मुख्य अभियंता म्हणजे राजेंद्र पवार साहेब. जे जेव्हापासून यांच्या हातात अ, कारभार आला आपल्या पुण्याचा, तेव्हापासून आपल्या पुण्याचं एक अ, पहिली फक्त मन होती की पुणे हे स्मार्ट सिटी म्हणून, पण आता महावितरण हे स्मार्ट सिटी झालं तर हे फक्त एक पवार साहेबांमुळे झालं. पवार साहेबांना आतापर्यंत जेवढे आपण जसं चीन अ, काम करतं की पन्नास वर्षे साठ वर्षे पुढलं, तसं पवार साहेबांना मी जरी रिटायर झालो तरी इथून पुढं पन्नास वर्षे माझ्या जनतेला, ग्राहकाला सुरळीत सेवा जावावी म्हणून सबस्टेशन, पॉवर हाऊस असे उभारायचे अ, चालू काम केलेलं आहे. आणि आत्ता पण आपल्या इथं सर्वात जास्त ज्यावेळेस अ, माझी ओळख नव्हती त्यावेळेस मी एकदा भेटलो होतो, त्यावेळेस मला बोलले होते ते की बाबा जोपर्यंत आपण लोकांच्या दारात जात नाही, त्यांचे चांगले कामं करत नाहीत तोपर्यंत आपल्याला कुणीही व्हॅल्यू देणार नाही. खरं सांगतो साहेब, त्यावेळेस आम्हाला पहिलं आप- कुठं जर गेलं ना पहिले अगोदर ग्राहक शिव्या द्यायचे, पण तुमची आम्ही फॅसिलिटी, तुमचा एक प्रोडक्ट वापरला आम्ही, तेव्हापासून आम्ही एकदम ओके. आणि आमचे कार्यकारी अभियंता पवार आपले सूर्यवंशी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही आणि खाली पूर्ण टीम आमची चांगलं काम करते. एवढं म्हणायचं म्हणलं तर आपल्या इथं साहेब प- पहिलं म्हणत आपल्याला सर्व्हिस नव्हत्या, मी एकदा साहेबांना बोललो होतो, तेव्हापासून आपल्याला केबल पण चालू झाल्या. आणि दुसरं म्हणायचं झालं तर आपल्याला अं, आपल्या पहिले ओपन हे होतं ट्रान्सफॉर्मर किंवा आपला एस टी बॉक्स, तर साहेबांनी मला सांगितलं अं, सिमरन एजन्सी म्हणून आलेली आहे, ती सिमरन एजन्सी तुला एक अं, सप- हे करेल आणि तुला कुठं कुठं जाळ्या बसवायचे तेवढ्या जाळ्या बसवून घे. साहेब तुमच्या त्या सिमरन एजन्सीमुळं आमचा इतका फायदा झाला आहे की आमच्या ट्रान्सफॉर्मरमध्ये लोक कचरा टाकत होते, आज त्या सिमरन एजन्सीनं जाळी मारली तेव्हापासून कचरा टाकणं बंद झालं.
कचरा वगैरे.
हां, आतापर्यंत साहेबांना इतकं काही केलंय, इथून पुढेही करावं अशी माझी अपेक्षा आहे. एवढं बोलून मी माझे शब्द संपवतो. आणि पवार पवार साहेबांचं अं, सत्कार आपले हे सूर्यवंशी साहेब करतील.
ठीक आहे. हो.